पदाताईला संबंधताई मुंडेला शंभर टक्के न्याय मिळणार सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे काही आरोपी त्याच्यामध्ये ना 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 सुटणार नाहीये कुटुंबाचं म्हणणं होतं की एस आय टी नियुक्त होणं गरजेचं आहे आपण मुख्यमंत्री साहेबांच्या प्रतिनिधींना फोन लावून एस आय टी तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली परंतु अधिकारी राहिले त्यांना सांगितलं आज उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका हे सांगितलं त्यांनी सांगितलं की ठीक आहे आम्ही आज उद्या दोन दिवसाच्या सोसायटीची समिती सगळी गठीत करतो तोही शब्द कुटुंबियांना दिलाय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचे होती साहेब असे ते सविस्तर बोलणं झालं माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली ती शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले कुटुंबिया पाठीशी त्यांनी ठामपणानं सांगितलं गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब आपले कदम साहेब योगीजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री त्याच्यामुळं या संपर्कताईच्या प्रकरणाला शंभर टक्के न्याय मिळणार आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत येत त्यामध्ये तुम्हाला तासण्याचं काही कारण नाही आता प्रकाश दादा सुद्धा इथं होते सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाश दादा सोळंक इथं उपस्थित होते तुम्ही आता भेट घेतली तुम्ही कुटुंबाच्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळणाचे देखील षडयंत्र सुरू झालेलं आहे नाही नाही ते वेगळं वळण आपण लावू देणार नाहीत ही चिकल राजकारणात राजकारण उतारलं की होतीच प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडं हे हे काम केलं जातं असं आश, असं कधी होणार नाही होण्याचं प्रकरण मोकदा उठवी असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं असे प्रकार व्हायला नको मग त्या मॅटर मध्ये काय अर्थ नसतो कारण एक लेकरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या त्याला ताण देऊन टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्येसाठी अशा प्रकरणात तुम्ही तुमच्या गुन्हेला आव्हाना कुठं कर, हे कुणाचं प्रकरण आत्महत्येचं प्रकरण नेऊन न हे कुठं तरी योग्य नाही ताईला मग ते कसा न्याय मिळाला ना। आपण सगळेजण एक जेव्हा त्या ताईला न्याय देण्यासाठी करू आज ते बॉक्स बक्षी राहतात ते आई बाबा अपघात सुद्धा नाहीये त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही परिस्थिती आहे दोन भाऊ आहेत त्यांची काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाहीये अवघड आहे म्हणजे शब्दात काय काहीच कापल्यासारखं होतं प्रकरणामध्ये ज्या दिदींनी मुलीनं एक पत्र लिहिलं होतं चार पत्रामध्ये माझी खासदारांचं नाव आलं होतं ते मी एका कार्यक्रमामध्ये क्लीन चिट दिली कुटुंबियांची मागणी की पी एस खासदारांची या याच त्याचं नाव घेण्यापेक्षा यासाठी चौकशीत कोणीच मागे राहणार कोणी पण असो निष्पक्षपातीपणा होणार मुख्यमंत्री साहेबांच्या दिना आत्ताच आम्ही त्यांच्याशी बोललो त्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय असं मुख्यमंत्री बोलणार होते ते बिहारला कुठे गेल्या मुळे कार्यक्रम आहे त्यामुळं कुटुंबाशी नाही बोलू शकले आज उद्या शंभर टक्के ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत त्यामुळं एकदा यासाठी गठीत झाली दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचं होणार याखादीच आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते मी कुटुंबाच्या पाठीशी पण हे जरा यांची चकली फेटायचं संपत आहे राजकारणी असला ना मग आपल्याला नाही त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण खरं बोललो मला या राजकारणाच्या लाफड्या पडलं ना मला काही सुचत नाही नुसते मेन मॅटर काहीला न्याय मिळायचं ते माझं घराचं यांचं संपल्यावर मग मी मी शब्द दिला ताईला न्याय तर मी मागे आटणार नाही या डॉक्टरांच्या जातीवरून आणि जिल्ह्यावरून देखील गेल्या त्यामुळे कुठेतरी ते प्रवर्त करायला गेला हा देखील याच्यामध्ये उपयोग केल्यामुळे असं ते बोलले होते कुटुंबांचं म्हणणं आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे सगळे आरोपी अटक झाले पाहिजे यासाठी नियुक्त झालीच पाहिजे त्याच्यातून आम्हाला आमच्या ताईला न्याय मिळणार आहे त्यांनी सांगितलेले चार काम मी पूर्ण करून देणार तसं महादेव भैया मुंगेत प्रकरणामध्ये मला तीन काम सांगितले होते मी ते करून दिले से त्यांनी मला चार काम सांगितले मी चारी पण ते करून देणार झालेले मुख्यमंत्री प्रमुख अशी आहे की जे काही न्यायिक संपूर्ण चौकशी झाली पाहिजे घटित झालेली नाहीये सगळ्यात महत्वाचं मी आताच बोललोय त्यांनी फक्त घोषणा म्हणूयात आपण त्याला की आम्ही या सायटी नेमत आहोत हा फक्त तर था था। आता मी बोलल्यानंतर मी ते विचारलं या त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय तर महिला आय अधिकारी देण्याच्या जे तयारीत त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असंही होतं परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं म्हणून आता उद्याच्या दिवस तरी ते होत नाहीये ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होईल म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल द्या किंवा परवा असायटी शंभर तक गठित होणार पण या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतो अजितदादांनी सुद्धा शब्द दिला की कारवाई झाली पाहिजे या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघता कारण त्यांना अधिकार अपक्ष नाही तसं आम्ही अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे या प्रकरणाच्या विषयात तेही कुटुंबाला मी शब्द दिलाय की मी त्यांचा एक कानावर टाकतो इथून पुढे तेही सतर्क राहते की असं वाचकून कुठ बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीच सांगणार आहे शंभर टक्के ते अजय दादा शंभर टक्के त्यांच्या मंत्र्यावरती आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुष्टी होती ते मात्र शंभर टक्के होईल सरकारकडून आणि मग आपण काय आलाय आपण आहेत ना राज्य आरोग्य विभाग या घटनेबाबत हा भाई मी एक सांगतो मला बोलायची सवय मी धोरणाला जाणतो यांना सगळ्या पण यांचं लपडं संपून द्यायला या दे राजकारण्याचे नुसते चिकल्पी देत ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारण्या याच्या आडून मोकादमो सोडून आण हे करून आण हे मला नाही आवडत ताई याद ते नंतर करा ना मी नाही म्हणत नाही तुम्ही मोकाद म सोडून आणा तुम्हाला काय करायचं करा, करा ते नंतर आज ताईच्या घरात जेवढं मोठं दुःख कोसळलंय तिला न्याय देण्यासाठी एसआयटी नेमायची आरोपी कोण कोण आहेत सह आरोपी कोण कोण आहेत हे पुढे तीन जेलात पडली पाहिजे एकदा सडक बाकीचं कुठे नाही ना म्हणजे ह्या हत्येच्या आडून तुम्हाला दुसरे भी काम करून घ्यायचे बरं कटायचं कोणा हे मॅटर आणि ताई ताईचं मॅटर असंच नाही आपण याला बरोबर सोयी आलो राज्यामध्ये महिला नाहीत असत विभागाच अपेक्षा अशी संपदा व्हायला नको यासाठी आपण काय ते सरकारनं करायला पाहिजे याच्यासाठी आरोपीला लय दिवस न चालवता केसला लय दिवस न चालवता फास्ट ट्रॅक मध्ये तातडीने चालवायचं एक वर्ष सहा महिन्याचा विषय संपून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाही आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर ते झाल्याच्या नंतर मी त्यांना ही विषय संपदता सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढा अशा घटना पुन्हा होऊ नये संतोषबाई देशमुखांसारख्या महादेवया मुंडेंसारख्या आता संपदाताई मुंडेंसारख्या असे होऊ नयेत म्हणून केस लवकर संपत चाल आरोपी धरायचे एसआयटी नियुक्त करायचे तपास ताबडतोब करायचा चार्जशीट ताबडतोब दाखल करायचं फास्ट ट्रॅक कोर्टात चालून विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती चढवायचे म्हणजे मॅटर होणार नाही तिथून पुढं कारण हे मॅटरची मागणी आपण ती पण केली त्यांच्याकडे शिंदे साहेबांड सांगितलं एकनाथ शिंदे साहेबाला आणि मुख्यमंत्री सावजी वैद्यंना सांगितले फास्ट्रॅक कोर्टात चालवाय मॅटर कुटुंबाने प्रशासनावर ते अजिबात विश्वास राहिला नाही जे प्रकार चालव ते आता सामंजस्याने संवाद तुम्ही होईल सरकारच्या आणि कुटुंबाच्या तिथं चालवायचं आहे का इकडे घ्यायचं आहे का असलं तर काय प्रॉब्लेम नाही कुठे राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही आपण निष्ठेने लढाई दिलेलं ना कुठं मॅटर राहिलं तरी काय करत नाही राजकारणी येऊन गेले प्रत्येक राजकारणी येऊन शब्द देऊन जातो असं कुटुंबियांचं सुद्धा मत आहे काही महिला होत्या त्यांचं म्हणाल प्रत्येक जण आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष मी आजच घातलं कोण काही बोलले तुम्हाला मला नाही माहित राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही आणि राजकारणाचं कामच ते असतं आले शब्द दे आश्वासन निघून जा मी त्यांनी सांगितलेल्या चार मागण्यातल्या तीन मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले वाटलं ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्या मग लगेच नेले यासाठी घोषित झाली का नाही झाली हे क्लिअर करून दिले मुख्यमंत्री साहेबांचे वेळ कुटुंबाशी बोलले त्यांनी सांगितले घोषित केले म्हणत असले तुम्ही आम्ही लगेच गठीत करतो परंतु थोडं आणखीन कुटुंबाला काय बोलत होतं त्याच्याशी म्हणून ते थांबलं उद्या किंवा परवाच्याला तेही गठीत होऊन जाईल महिला आय पी एस अधिकारी त्याच्यात येथे कुटुंबाचं काय काय म्हणणं यासाठी ते पण ऐकून घेतलं जाईल हे म्हणणं होतं त्यांचं तेही क्लिअर केलं शिंदे शिंदेसाहेबांनी त्यांचं बोलणं करून दिलं ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा त्यांच्या कुटुंबातला आधार गरजेचा एकदम गरीब कुटुंब आहे समोर, समोर, हो ते त्यांचे जे सांगितले मी आता बांधवा समोर नाही सांगत त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास ती संपवले म्हणजे काय जिथे येऊन कोणताही यांना म्हणत होते शब्द देते राजकारणी नाही मी लगेच इथंच रिझल्ट अर्ध तर रिझल्ट त्यांना इथंच दिला एसपीच्या बाबतीत काय सांगी जी सी एसपी सात लढी चर्चा अंतरवालीमध्ये केला तिथे एसपी एस पोलिस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांना खेटायला फरक आहे மெட்டர மெட்டர சினோ